नमस्कार, आता सांगोल्याच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येते. राज्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समितींच्या निवडणुकांचं वारं वाहत असताना सांगोल्यात राजकारणाचा पारा आता चांगलाच चढलाय. नेमकं काय शिजतंय सांगोल्याच्या राजकारणात, घेऊयात एक धावता आढावा. कोणता झेंडा घेऊ हाती? अनिश्चित वातावरणामुळे इच्छुकांमध्ये संभ्रम. सांगोला तालुक्यातील दिग्गज नेत्यांच्याकडे सर्वांच्या नजरा. पहा सविस्तर. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याची तारीख काही दिवसांवर येऊन टपली आहे. या अनुषंगाने इच्छुकांची भाऊ गर्दी सुरू आहे. मात्र अद्यापही पक्षीय आघाड्यांसह स्थानिक आघाड्यांबाबत अनिश्चिततेचं वातावरण असल्यानं इच्छुकांची गचिती सुरू झाली. अशा परिस्थितीत कोण कोणाशी युती करणार, आघाड्या कशा राहणार हे स्पष्ट नसल्यानं नेमका कोणता झेंडा हाती घ्यायचा हा प्रश्न इच्छुक उमेदवारांना पडला आहे. या निवडणुकीत जो विकासासाठी लढणार त्यालाच थारा देण्याचं मतदारांनी ठरवलेलं दिसत आहे. सांगोला तालुक्यातील जिल्हा परिषदेचे 7 गट आणि पंचायत समितीचे 14 गट यासाठी इच्छुकांची संख्या अपेक्षेपेक्षा कितीतरी जास्त असल्याचं चित्र आहे. अनेक ठिकाणी एका जागेसाठी 5 ते 10 इच्छुक रिंगणात उतरल्यानं पक्षीय नेत्यांसमोरही मोठं आव्हान उभं राहिले. उमेदवारी कोणाला द्यायची आणि कोणाला डावलायची यामुळे पक्षांतर्गत नाराजीची ठिणगीही पडू लागली आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर इच्छुकांकडून गावागावात मोर्चे बांधणी सुरू आहे. कार्यकर्त्यांच्या बैठका, वाहनांचे ताफे, नेत्यांच्या भेटी, सामाजिक कार्यक्रमामधील उपस्थिती, बॅनरबाजी अशा माध्यमातून इच्छुक आपली ताकद दाखवण्याचा प्रयत्न करीत आहेत. मीच योग्य उमेदवार हे दाखवण्यासाठी इच्छुकांकडून शक्ती प्रदर्शनासह भर दिला जातोय. मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी इच्छुकांनी थेट संपर्कांवर भर दिलाय. धार्मिक कार्यक्रम, सामाजिक उपक्रम, मदत कार्य, सार्वत्रिक कार्यक्रमामधील सहभाग वाढवण्यात आला असून यातून आपली लोकप्रियता सिद्ध करण्याचा प्रयत्न सुरू आहे. काही ठिकाणी तर इच्छुकांकडून विकास कामाची श्रेय स्पर्धा सुरू असल्याचं चित्र दिसत आहे. विशेषतः जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीसाठी आजी माजी आमदाराचार्य संभाव्य आघाडी व युतीबाबत चर्चांच्या फेऱ्या सुरू असल्या तरी अद्याप कोणत्याही स्पष्टता नाही. जागावाटप, आरक्षण आणि स्थानिक समीकरण पाहता अनेक ठिकाणी निर्णय शेवटच्या क्षणापर्यंत लांबवण्याची शक्यता आहे. यामुळे इच्छुकांची धाकधूक वाढली असून लॉबिंग अधिक तीव्र झाली आहे. तर दुसरीकडे या निवडणुकीत अपक्ष उमेदवारांची संख्या लक्षणीय वाढण्याची चिन्ह आहेत. पक्षीय उमेदवार न मिळालेल्या इच्छुकांकडून अपक्ष म्हणून निवडणूक लढवण्याची तयारी सुरू आहे. याचा थेट परिणाम पक्षीय उमेदवारांच्या मतांवर होण्याची शक्यता असल्याचं पक्ष नेतृत्व चिंतेत आहे. धन्यवाद. पाहत रहा CBS news Marathi.